बहुजन विकास आघाडी आणि हितेंद्र ठाकूर यांच्या चाहत्या कार्यकर्त्यांनी आज अनोख्या पद्धतीने आपली निष्ठा दाखवली आहे. नव्याने निवडून आलेल्या महापौरांना तब्बल दहा फूट लांब आणि चार फूट रुंद अशा भव्य फुलांच्या बुकेद्वारे शुभेच्छा देण्यात आल्या. रेयांश प्रतिष्ठानचे नवित भोईर यांच्या वतीने हा बुके थेट एका टेम्पोतून पालिका भवनात आणण्यात आला. बुके लिफ्टमध्ये न मावल्याने स्वतः महापौरांना महापौर दालन सोडून तळमजल्यावर येऊन तो स्वीकारावा लागला. या अनोख्या स्वागताने उपस्थितांच्या भुवया उंचावल्या असून पालिकेत याची जोरदार चर्चा रंगली आहे.
आजीवदादा पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो होतो. आणि हे बनवण्याचं कारण ह्याचं जे थीम आहे, कलर जो आहे तो भगवा आहे आणि मध्ये आपली सिटी आहे. कारण मध्ये ज्या कलरचं वादळ उठलं होतं की वसई भगवामय झालंय, वसई भगवा झालं, परंतु आपल्या आपल्या आप्पांनी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी असा करिश्मा केला की त्या भगव्यावर आपल्या पिवळ्याचा ठसा उमटेल आणि आपली महानगरपालिका आणली. आणि ती आल्यानंतर एक अभ्यासू व्यक्ती, राजकारणाचे मुसद्दी आणि सरकारी कामाची जास्त यंत्रणेची सगळी माहिती, कोर्ट कचेरी या सगळ्याच्या अशा अभ्यासू म्हणून आजीवदादांची त्यांनी महापौरपदी निवड केली. त्याबद्दल आपल्या सगळ्याच वसई तालुक्याला काय पूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. आणि ते आपली सगळी कामं, आपल्या ज्या अडचणी असतील त्या वेळोवेळी आचोळकर असतील, आपले बेटा भोईर असतील किंवा यांच्यामार्फत किंवा आपण स्वतःही आलो त्यांना भेटलो तर जी कामं आहेत ते निश्चित करतील, त्याची आपल्याला सगळ्यांना खात्री आहे. कारण ते खूप अनुभवी, आज जवळजवळ सहा वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांना राजकारणाचा आणि समाजकारणाचा शिवाय सरकारी यंत्रणेचा खूप असा अभ्यास आहे. त्याच्यामुळं आपल्या कामण परिसराच्या वतीनं रेयांश प्रतिष्ठान, जागृती बौद्ध मंडळ आणि आमच्या कामण परिसरातील पाच गावातील जे मित्रमंडळ आहे त्यांच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हां, आणि काही असेल तर येत राहतो, बरोबर आहे. लक्षात नाही आलं, ओळखला नाही, आम्ही विसरतो, बरेच वेळा येतात. रेफरन्स द्यायचा, कामणचा रेफरन्स द्यायचा आणि भेटायचं. हां, चला येऊ मग.